हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चला तर मी आज तुम्हाला अख्खा मसूर पुलाव रेसिपी दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू बघा. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही कुकरमध्ये तेल टाकून तेल गरम झालं की जिरे आणि मोहरीचा फोडणी दिली. ह्याच्यामध्ये घालते कढीपत्ता. कढीपत्ता झाला की इथं घातले मी अद्रक लसूण खलबत्त्यात वाटून घेतले बघा. हे थोडं तळसलं की आता बघा मी कांदा, बटाटा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. अद्रक लसूण जरा लाल झालं की लगेच मी ह्याच्यामध्ये कांदा ॲड केला बघा. एक मोठा कांदा असा उभा कापून घेतला. त्याला कांदा लाल होईपर्यंत भाजून घेते. तर बघा कांदा जरा लाल व्हायला लागला होता म्हणून मी टोमॅटो आणि बटाटा घालून घेतला. चांगलं तळसून देते. आता बघा मी मसाल्यामध्ये धना पावडर घेतली एक मोठा चमच, अर्धा चमच मटन मसाला, अर्धा चमच गरम मसाला, अर्ध्या चमचपेक्षा कमी लाल तिखट, एक मोठा चमच हळद. इथं मी लवंग, तेजपत्ता त्याच्यामध्ये घालून घेते. का तर हे खडे मसाले आहेत ना जास्त जळतात ना, मग पहिलं मी घालत नाही तेलामध्ये, हे घालून घेते. आणि इथं दालचिनी आणि लवंग आहे थोडी. जरा स्वयंपाकाला उशीर झाल्यामुळे व्हिडिओला पण घाई होते आणि मुलांना लागली भूक. चला हे पण छानपैकी परतले. आता हे सगळे मसाले जाते ह्या भातामध्ये. थोडं तळसून घेते. वास तर खूप छान येतो. कोथिंबीर घालून घेते. इथं बघा मी मला जेवढा भात करायचा आहे त्याला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ इथं मी काढून घेतले. पण ह्याच्यामध्ये सगळं एकत्र असं हलवून घेते आणि थोडे गॅसची फ्लेम वाढवते आणि पाणी घालते बघा मी ह्याच्यामध्ये आता स्वराज. हे बघा अजून ह्याला पाणी लागणार आहे. जेवढं भाताला पाणी लागते ना तुमच्या अंदाजाने घालून घ्या. अजून ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. हे इथं बघा मी कोलम तांदूळ घेतला आहे, दुसरा काय असा बासमती वेगळा नाही तांदूळ घेतला, कोलम घेतला आहे. ह्याच्यातच बघा एक अर्धी वाटी मी अख्खा मसूर घालून घेते आणि हे स्वच्छ धुवून तुम्हाला दाखवते. चला, मिक्स करून घेतला आहे, स्वच्छ धुवून घेते. तर बघा, मी 4-5 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतला. आपल्या पाण्याला पण आता उकळीच येईल, गरम झालं चांगलं. आता मी हे तांदूळ सगळं ह्याच्यामध्ये घालून मग तुम्हाला दाखवते. बघा, मी आता ह्याच्यामध्ये तांदूळ घालून घेतला आहे. एवढं पाणी बरोबर लागन ह्याला, का तर जास्त सुट्टा झाला ना मुलं खात नाहीत, त्याच्यामुळे लय असं कमी पण पाणी नाही पाहिजे, का तर कमी पाणी पडलं पण असं कच्चा राहतो ना, त्याच्यामुळं. तर ह्याला झाकण लावून घेते आणि एक 4 शिट्ट्या काढून घेऊ आपण ह्याच्या. बघा, उकडायला पण लागलं आता. बघा, आता इथं मी कुकर लावून घेतला आहे. आता एक 4 शिट्ट्या ह्याच्या काढून घेते मी, मग तुम्हाला भेटते. प्रेस्टीजचा कुकर आहे ना हा, बघा इथे ह्याला ISI हे असं साईन पण आहे. गरम झालं आहे झाकण, त्याच्यामुळे ना ह्याच्यामध्ये ना एक 3 शिट्ट्यातच लय छान शिजतं. लग्नातलं नाव पण आहे माझं, रामभाऊ आप्पा जाधव. बघा, अशा प्रकारे आपला तयार आहे. का प्रकारे बघा आपला मशरूम राईस तयार आहे. सगळ्यांनी खाऊन कुकरमध्ये एवढाच राहिला. त्याच्यासोबत आहे आपलं लोणचं. स्वराज कसं खाते, नीट खाना स्वराज.